नमस्कार, मी डॉक्टर चंद्रकांत केदारी, स्पर्श मेडिकल असोसिएशनचा सदस्य. आज या महाआरोग्य शिबिरामध्ये अ, तपासणी करत असताना अ, प्रथमतः जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्रापूर व शालेय शिक्षण समिती शिक्रापूर यांचं ऋण व्यक्त करतो की यांनी आम्हाला गोरगरीब मुलांची स सेवा करण्याची, तपासणीची संधी उपलब्ध करून दिली. तसेच शिक्रापूर शाळेमध्ये दोन हजार विद्यार्थी आहेत. एवढ्या मोठ्या शाळेमध्ये दोन हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत व दोन हजार विद्यार्थी असल्यामुळे यांनाही दोन अ, शिपमध्ये शाळा चालवावी लागते कंपनीसारखी. ही खरोखरच खंत आहे. सरकारनेही याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि लहान मुलांमध्ये किरकोळच आजार असतात, ज्याचा आपण प्रिव्हेन्शन करू शकतो व मोठे आजार अ, ला दुर्बंध अ, मोठे आजार होऊ नये याची काळजी घेऊ शकतो. याचं एक उदाहरण म्हणजे prevention is always better than cure. आजार होण्यापेक्षा होऊ न देणं हे कधीही चांगलं. त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी मुलांमध्ये आढळल्या तर त्याचं आपण निराकरण करून मोठ्या आजारांचा प्रतिबंध करू शकतो. तसेच या शाळेने हा मोठा उपक्रम राबवला आहे. याचा आदर्श घेऊन तालुक्यातील इतरही शाळांनी हा उपक्रम राबवावा. तसेच माझ्यासोबत मा- आमच्या असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर हार्दे, उपाध्यक्ष डॉक्टर कापरे, सचिव डॉक्टर झुरुंगे व इतर सर्व पंचवीस तीस सहकारी उपलब्ध झाले. त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच इतरही अजूनही बाकी आमचे शंभर सव्वाशे सदस्य आहेत, बाकीच्यांनाही विनंती करतो आपणही या सामाजिक बांधिलकीत समाविष्ट व्हावे व सर्व शाळांच्या तपासणीमध्ये सहकार्य करावं. धन्यवाद.
राजेंद्र हरदे, अध्यक्ष, स्पर्श मेडिकल असोसिएशन शिक्रापूर. आज या ठिकाणी शिक्रापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आम्ही शाळा तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. तर जवळपास एकोणीसशे पटसंख्या असलेली ही शाळा सर्वात शिरूर तालुक्यात मला वाटते सर्वात मोठी शाळा आहे ही. आणि या ठिकाणी आम्हाला शाळा व्यवस्थापन समिती, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षकांनी अ, आम्हाला विन- या ठिकाणी रिक्वेस्ट केली की तुम्ही शाळा तपासणी शिबिर या ठिकाणी घ्यावे. तर त्यामुळे आमचे डॉक्टर मित्र केदारी यांना त्यांनी आग्रह केला असता त्यांनी माया माझ्याकडे हा विषय घेतला. अध्यक्ष या नात्याने मी त्वरित होकार दिला आणि आज आजच्या तारखेला आम्ही हे शिबिर घेत आहोत. तर यापुढील काळातही आपल्या शाळेतर्फे काही कुठलंही आरोग्य शिबिर काही घ्यायचं असेल तर आम्ही आमच्या असोसिएशनच्या वतीने नक्कीच सहकार्य करू. धन्यवाद.